चोपडा सातपुडा पर्वतात अवैध वृक्षतोड, दोनशे पेक्षा जास्त सागवान झाडांची कत्तल. संयुक्त वनव्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांचा घणाघात. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या मनमोहक हिरवाईला काही माफिया पुष्पा स्टाईलनं उद्ध्वस्त करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. चोपडा तालुक्यातील उमरटी अंतर्गत गोऱ्यापाडा गाव परिसरात तब्बल दोनशेहून अधिक सागवान वृक्षांची अवैध कत्तल झाल्याचा गंभीर आरोप संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांनी केला आहे. एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी साडे अकरा वाजता भर दिवसा ट्रॅक्टरमध्ये सागवानी दांड्यांची वाहतूक उघडपणे सुरू होती, असा थरारक प्रकार पावरा यांनी माध्यमांसमोर मांडला. यामध्ये स्थानिक वनरक्षकांचा आशीर्वाद असल्याचा दावा करत त्यांनी कत्तल केलेल्या झाडांचे जिओ टॅग फोटो आणि व्हिडिओ पुरावे सादर केलेले आहेत. पावरा यांनी तक्रार देण्यासाठी थेट वनपरिक्षेत्र अधिकारी बी के थोरात यांची भेट घेतली असता, मी कोण आहे हे तुला माहीत आहे, पद सोडेन पण तुला दाखवतोच, अशा स्वरूपाची धमकी थोरात यांनी दिल्याचा धक्कादायक आरोपही त्यांनी केला आहे. त्या धमकीचा व्हिडिओ देखील माध्यमांना उपलब्ध करून देण्यात आलाय. या घडामोडींमुळे तालुक्यात खळबळ उडाली असून सातपुडा संपत आहे, तेही वनविभागाच्या आशीर्वादानं, असा सूर ग्रामस्थांमधून उमटत आहे. संयुक्त वनव्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांनी कर्तव्यात कुसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या तत्काळ निलंबनाची मागणी केली आहे. आता या प्रकरणी वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी कोणती ठोस कारवाई करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या संदर्भात वनपरिक्षेत्र अधिकारी बी के थोरात यांची प्रतिक्रिया घेतली असता तक्रार अर्ज प्राप्त झाला असून यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत तक्रार अर्जाच्या अनुषंगानं समिती गठीत करून चौकशी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
दोनशे बावन्न आणि दोनशे चोपन्न कक्ष क्रमांक अ, प्रादेशिक वन अ, चोपडा विभागातील अ, त्या क्षेत्रामध्ये संबंधित जो वनरक्षक आहे तो कर्तव्य करण्यास अ, सक्षम राहिला नाही. तिथं दो दोनशे ते तीनशेपर्यंत झाडे कापून गेलेले सागवानीचे आणि संबंधित जे व्यक्ती आहे तीस पस्तीस व्यक्ती, ते व्यक्ती डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन आले आणि भर दिवसा जर ते एवढं झाड कापून जात असेल आणि संबंधित वनरक्षक तिथं कार्यक्षम नसेल, ह्या गोष्टी काही गोष्टी पचत नाही आपल्याला. मग संबंधित जे अधिकारी आहे ते किती कार्यक्षम आहे, त्यांचा ग्रामीण भागामध्ये किती सखोलपणे अभ्यास आहे आणि त्यांची पकड किती आहे, मग हे खतपाणी कोण घालतं त्यांना? जर वनरक्षक चोपड्यात वास्तव्यात राहत असतील, स्थानिक जागेवर राहत नसणार, मग अशाच घटना घडतील. आणि जे वनरक्षक आहे ते काय करतात, अधिकाऱ्यांच्या नावाने मोठा पैसा उकडतात, कोंबड्या वगैरे काहीतरी खाऊ पिऊ एक्स वाय झेड जे बी असेल ते मागणी करतात, त्या लोकांकडून उकडून घेतात. मग त्याच्यामुळे ग्रामीण लोक झाडं तोडण्यास जास्त प्रवृत्त होतात असं आमचं म्हणणं आहे.
नेमकं कोणत्या गटामध्ये ते वृक्षतोड झाली या संदर्भात काही अधिक माहिती आहे का आपल्याकडे?
घटना बघितलं तर एकतीस तारखेला घडली ती आणि दुपारी अकरा वाजेलाच घडली ती. भर दुपारी भर दिवसा सर्रासपणे त्यांनी ट्रॅक्टर घेऊन गेले, ते तीस पस्तीस लोक कापले, दांड्या घराच्या कामासाठी त्यांनी दांड्या कापल्या आणि दोनशे बावन्न दोनशे चोपन्न आणि त्रेपन्नमध्ये पण कापून ठेवले त्यांनी.
अच्छा, या संदर्भात आपण वन विभागाशी काही संपर्क केला आहे का?
त्यांचे संपर्क केला पण त्यांनी आपला टाळाटाळ केला आणि मी संयुक्त वन समितीच्या अध्यक्ष पण आहे, मी त्या त्याच्यामुळेच मी त्यांना संपर्क केला की हे व्यक्ती सर्रासपणे का बरं झाड तोडता करते, पण त्यांनी माझा कोणताही फोन उचलला नाही आणि टाळाटाळ केली त्यांनी.
सरासरी किती वृक्षतोड झाली असेल बरं तिथं?
आता आपली काय मागणी आहे?
दोनशे तीनशे साडेतीनशेपर्यंत झाले असेल.
आता आपली मागणी काय आता?
माझी अशी मागणी की संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी आणि जो वनरक्षक आहे तो कर्तव्यदक्ष राहिला नाही त्यालाही निलंबित करण्यात यावं अशी माझी प्रमुख मागणी आहे. जर वन समिती अध्यक्ष असून सुद्धा माझी जर काहीतरी टाळाटाळ करत असेल तर हे व्यक्ती कोणाला तरी पाठीशी घालते असं माझं म्हणणं आहे.
ठीक, धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता विनायक पाटील, चोपडा.
Loknayak news.